हर घर तिरंगा अभियान राबविणार भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांची पत्रकार परिषद संपन्न. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी भाजपचे महामंत्री विजय चौधरी यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा आणि तिरंगा यात्रेचे या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होणार आहे. या अभियानाचा हेतू असा आहे की आपल्या देशांसाठी ज्यांनी प्राणाची आहुती दिली, स्वातंत्र्याच्या लढाईत ज्यांनी घर संसार सोडून सर्वस्व अर्पण केले, या शहीदांना नमन वंदन करणे, त्यांच्या स्मृतीला सलाम करणे आणि देशाच्या प्रती सगळ्यांच्या मनांमध्ये एक राष्ट्रभक्तीची ज्योत या ठिकाणी पेटून देशभक्ती वातावरण निर्माण करणे, या दृष्टिकोनातून हर घर तिरंगा आणि तिरंगा यात्रेचे सर्व स्तरावर आम्ही आयोजन करणार आहोत. त्याला प्रारंभ पण झाला आहे, असे भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, युवा शहराध्यक्ष युवराज राजपूत उपस्थित होते.
जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय JP Nadda साहेब, आमचे राज्याचे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान हर घर तिरंगा आणि तिरंगा यात्रेचं या ठिकाणी कार्यक्रम अभियान राबविणार आहोत. या अभियानाचा हेतू असा आहे की ज्यांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली स्वातंत्र्याच्या लढाईत, ज्यांनी घरसंसार सोडून सर्वस्व अर्पण केलं देशासाठी, त्या शहीदांना नमन वंदन करणं, त्यांच्या स्मृतीला, त्यांच्या शौर्याला या ठिकाणी सलाम करणं आणि देशाच्या प्रती सगळ्यांच्या मनामध्ये एक राष्ट्रभक्तीची ज्योत या ठिकाणी पेटवणं, देशभक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण करणं, या दृष्टिकोनातून हर घर तिरंगा आणि तिरंगा यात्रेचं सर्व स्तरावर आम्ही आयोजन करणार आहोत. त्याला प्रारंभ देखील झालेला आहे. या अनुषंगाने छोट्या छोट्या नुक्कड सभा असतील, चौक बैठका असतील, त्या माध्यमातून सगळ्यांचा सहभाग कसा होईल हा आमचा प्रयत्न असेल. विद्यार्थी असतील, व्यापारी असतील, वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील, त्यांचा सहभाग केवळ या विषयाला राजकारणापलीकडे पाहून आम्हाला घेऊन जायचा आहे. राजकारणापलीकडे हा विषय आम्हाला न्यायचा आहे आणि म्हणून तिरंगा विथ सेल्फी हा देखील आमचा एक कार्यक्रम आहे. देशातील गरीब, श्रीमंत, लहान, मोठा सर्वच घटकांना यामध्ये आम्हाला सामील करायचं आहे. या व्यतिरिक्त या अनुषंगाने आम्हाला 12 ते 14 तारखेच्या दरम्यान जे महापुरुष आपले ज्यांनी फार मोठं योगदान आपल्या देशाच्या या प्रगतीमध्ये, स्वातंत्र्यामध्ये दिलेलं आहे, त्यांचे प्रेरक अशा प्रकारचे पुतळे ठिकठिकाणी उभे केलेले आहेत, ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला सुद्धा वाटतं की या महापुरुषाप्रमाणे आपण सुद्धा वागलं पाहिजे, केलं पाहिजे, देशासाठी बलिदान दिलं पाहिजे. अशा महापुरुषांच्या पुतळ्याची साफसफाई, स्वच्छता, त्यांना माल्यार्पण, त्यांना नमनवंदन करण्याचे कार्यक्रम देखील आम्ही हाती घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त 14 तारखेला फाळणी विभीषिका स्मृती दिन, श्रद्धांजली आणि संमेलन हे देखील आमचे कार्यक्रम आहेत. फाळणीचे कटू अनुभव आपण सगळ्यांनी अनुभवलेले आहेत. फाळणीच्या काळात अनेकांना त्या ठिकाणी आपले प्राण गमावावे लागले. अनेक पीडित व्यक्तींना त्या ठिकाणी त्यांचं धैर्य, त्यांचे शौर्य, त्यांचा संयम, त्यांचं कौतुक करायचं आणि त्यांना स्मरण देखील या ठिकाणी करायचं. अनेकांना या फाळणीच्या कटू अनुभवामध्ये आपल्याला विस्थापित व्हावं लागलं. या संदर्भातली सुद्धा नव्या पिढीला माहिती असली पाहिजे. जे या फाळणीच्या कालावधीमध्ये मरण पावले त्यांना श्रद्धांजली आपण दिली पाहिजे आणि म्हणून फाळणीची विभीषिका स्मृती दिन हा कार्यक्रम आम्ही 14 तारखेला या ठिकाणी करणार आहोत. अशा प्रकारचे कार्यक्रम भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी एक अभियानाच्या रूपानं हाती घेतलेला आहे. धन्यवाद.